आता मी हा. आता मी हा. नादी कुठं गेली ग? नादी कुठं गेली? नादी कुठं गेली? आता तू, आता तू हा. आता तू हा. छावणी कुठे गेली ग? छावणी, छावणी कुठे गेली ग? आली, आली, आली छावणी. छावणी सापडली, छावणी, छावणी सापडली.
काय खेळू लागली श्रावणी? का? काय खेळू लागली? मम्मा, मामा, काय खेळू लागली? नको, नको, नको. नको, नको, नको. नको, नको. धर. <laughs> काय ते? हा? काय? मम्मा. मम्मा. कुठं चालली? ए श्रावणी, बाय. कुठं चालली? हा? कुठं नाही चालली? ए श्रावणी, ऐ, कुठं चालली? इकडे चल, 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 चल. कुठे गेली होती? कुठे गेली होती? टाळ्या वाजवली? टाळ्या वाजवली? टाळ्या वाजवली? टाळ्या, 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 टाळ्या. बाबाकडं.
हॅलो.
बाबाला फोन दे.
हॅलो.
हॅलो. हॅलो. धर. नाही का? हॅलो. हे घे ना. हे घे. हे घे ना. मग कोणता पाहिजे? कोणता पाहिजे?